आपल्याला जर कुणाच्या मार्गातले फुलं जर बनता येत नसेल तर बनू नका दादा, परंतु कुणाच्या मार्गातले काटे सुद्धा कधी बनू नका. कधी कुणाच्या मार्गातले काटे बनू नका. अरे एखाद्याचं झोपडं जर जळत असेल आणि त्याला तुम्हाला जर झोपडं बांधायला पैसे देता येत नसेल तरी चालेल, परंतु त्याचं जळत असणाऱ्या झोपड्यामध्ये राखेल ओतण्याचा आणि डिझेल ओतण्याचा प्रयत्न कधी करू नका. एखाद्याच्या जखमीवरती तुम्हाला मलमपट्टी जर करता येत नसेल तर करू नका दादा, परंतु त्याच्या जखमीवरती निंबू पिळण्याचा आणि मीठ चोळण्याचा प्रयत्न कधी करू नका. एखाद्याच्या जीवनामध्ये तुम्हाला जर प्रकाश आणता येत नसेल तर आणू नका, परंतु आपल्यामुळे त्याचं जीवन अंधकारात लोटल्या जाईल असं सुद्धा त्याच्याबरोबर कधी वागू नका. आणि कुणाच्या मार्गातले जर फुलं तुम्हाला बनता येत नसेल तर बनू नका, परंतु त्याच्या मार्गातले काटे सुद्धा कधी बनू नका. अरे भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना. बन न सके भगवान कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो, नहीं कभी हैवान बनो. सदाचार अपना न सके तो दुराचारों में पद मत धरना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना. महाराज वर्णन करताय, अरे कुणाच्या मार्गातले काटे फुलं जर बनता येत नसेल तर बनू नका, परंतु कुणाच्या मार्गातले काटे सुद्धा बनू नका.